परतवाडा ते Dharni रोडवर सेमाडोह नजीक घाट वळणावरती पुलाच्या खाली खाजगी बस नाल्यात कोसळून भीषण अपघात होऊन 44 प्रवासी जखमी झाले असून 4 प्रवासी ठार झाल्याची माहिती आहे. मृतकामध्ये प्रांजली रघुनाथ इंगळे वय वर्ष 38 राहणार अमरावती, राजेंद्र मारुतीलाल पाल वय वर्ष 59 राहणार भोकरबर्डी, पल्लवी कदम वय वर्ष 32 CHO Chichghat, Phulwanti Raju Kajade वय वर्ष 34 राहणार रोहिणीखेडा या 4 व्यक्तींचा मृत्यूमध्ये समावेश असून ही घटना सकाळी 8च्या सुमारास घडली असून परतवाडावरून धारणीकडे जाणारी चावला नावाची खाजगी बस दरीत कोसळून सर्व प्रवासी जखमी व 4 ठार झाल्याची माहिती आहे. जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र सीमाडोह येथे उपचार करून पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे रेफर करण्यात आले आहे. तसेच मृतांची संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे. सर्व खाजगी प्रवाशांना उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारासाठी पाठविण्यात येत असल्याची माहिती आहे. घटनास्थळी मेळघाटाचे आमदार राजकुमार पटेल यांनी भेट दिली असून मृतक व्यक्तींच्या नातेवाईकांना धीर दिला. Maruti Patankar, the sting operation news, Dharni.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.